नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण उपस्थित आहोत बारामती येथे सुरू असलेल्या कृषी प्रदर्शनामध्ये, जेथे आपल्या स्टॉलला भेट देण्यासाठी प्रगतशील शेतकरी आलेले आहेत. तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात की त्यांना त्यांच्या पिकामध्ये आपल्या प्रोडक्टचा कशा प्रकारे रिझल्ट जाणवला. नमस्कार सर, सर्वप्रथम आपल्या शेतकरी बंधूंना आपली ओळख करून द्या.
मी सागर भानुदास बड, अं, राहणार मालेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. अं, माझा एक अं, दोन एकरचा खरबूजचा प्लॉट आहे. साधारणतः एक पन्नास दिवस कंप्लीट झाले. सेटिंग वगैरे व्यवस्थित आहे, परंतु थोडा डम्पिंगचा प्रॉब्लेम होता किंवा पिवळेपणा दाखवत होता प्लॉट किंवा अं, मुळांचे थोडं अं, कुज होण्याचे म्हणजे असे मला चान्सेस वाटायला लागले होते. मग त्यावेळेस अं, आज- अजित सर आले आणि त्यांनी रूटफिटचे मला वापरा, रिझल्ट आहेत वगैरे वगैरे सांगितलं. परंतु मी जरा कसं अं, थोडं वापरण्यासाठी पण एक दोन दिवस लेट केलं. त्याच्यामध्ये तो प्रमाण जरा वाढल्यासारखं वाटल्यानंतर मग लगेच जाऊन अं, वैरागवरून ते रूट फिट आपल्या ह्याच्यामध्ये आणलं आणि सोडलं, तर त्याच्यामध्ये नंबर एक रिझल्ट आलाय. साधारणतः एक नव्वद टक्के प्लॉट स्टेबल झाला आणि एक नंबर म्हणजे व्यवस्थित झाला, हिरवळ आले आणि प्लॉटचे म्हणजे ह्याचे फळांची साईज वगैरे मेंटेन व्हायला चालू झालेली आणि प्लॉट व्यवस्थितरित्या झालेला आहे. म्हणजे रूट फिटचा नंबर एक रिझल्ट मला आलेला आहे.
सर, या माध्यमातून तुम्ही इतर शेतकरी बंधूंना काय संदेश देऊ इच्छिता?
या याच्यामधून मला एवढं सांगायचं आहे की शंभर टक्के रूट फिटचा रिझल्ट मला आलेला आहे. बाकीच्या शेतकऱ्यांनी वापर करून बघावा, शंभर टक्के रिझल्ट येतो.
नक्कीच सर, तुमचा एक्सपिरियन्स जो तुम्ही शेअर केला त्यामुळे इतर शेतकरी देखील हे प्रोडक्ट वापरतील आणि त्यांना देखील असेच रिझल्ट मिळेल. धन्यवाद.